सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
गोदाघाट टाळकोटेश्वर मंदिराच्या सांडव्यावर रिक्षात पाण्यात पडून इसमाचा मृत्यू. 30 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास रिक्षा क्रमांक MH 15 FU 1762 रिक्षा चालक शेख हमीद अजीज वय वर्ष 46 हे पुलाच्या अंदाज चुकल्याने टाळकोटेश्वर येथे सांडव्यावर जाऊन रिक्षा पाण्यात पडून अडकून गेली. पण रात्रीची वेळ असल्यामुळे शेख हमीद अजीज याला मदत न मिळाल्यामुळे तो रिक्षातच अडकून त्यांचा मृत्यू झाला. सकाळी ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ अग्निशामक दलाला कळविले असता अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्र प्रमुख Sanjay Kanade, leading fireman Sandeep Jadhav, trainee fireman Pranav Wankar, Rishikesh Jadhav आणि स्थानिक जीवरक्षक नरेंद्र जगताप हे घटनास्थळी दाखल होऊन रिक्षा आणि मृतदेह बाहेर काढला. शेख हमीद अजीज यांचा मृत्यूदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पंचवटी पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.